नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज आपण बघूया केळफुलाची आयुर्वेदिक अशी भाजी. केळामध्ये जेवढे पौष्टिक गुणधर्म असतात तेवढेच केळाच्या फुलांमध्ये सुद्धा पौष्टिक गुणधर्म असतात. आरोग्याच्या दृष्टीने ही भाजी खूपच पौष्टिक आहे. हे पहा, याला मराठीमध्ये केळीचा कोका असे सुद्धा म्हणतात. आता ही भाजी साफ कशी करायची ते आपण पाहूयात. हे पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वरील असे त्यावरची पाकळी काढायची आहे आणि एक एक फूल वेगळे करून घ्यायचे आहे. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी, सरळ, सोपी अशी करून दाखवली आहे आणि रेसिपीमध्ये खूप टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे रेसिपी स्किप न करता संपूर्ण पहा. आणि अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण नक्की करा. हे पहा, त्यातील फुले आता वेगळी केली आहेत आणि ह्या फुलामध्ये एक कडक असा देठ असतो, असा प्लॅस्टिकसारखा चिवट आणि कडूसुद्धा असतो, त्यामुळे तो काढून टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर एक सालसुद्धा असते, ती सुद्धा काढून टाकायची आहे. हे पहा, मी व्हिडिओत दाखवले आहे त्याप्रमाणे हे सालसुद्धा काढून घ्यायचे आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. असे आता एक एक करून सर्व कोका मी स्वच्छ करून घेणार आहे. हा जो देठ आणि साल दिसते आहे ते प्रत्येक फुलामध्ये असते, त्यामुळे हा साल आणि देठ प्रत्येक फुलामधून काढून घ्यायची खबरदारी घ्यायची आहे, नाहीतर भाजी कडू होऊ शकते. आता ही सर्व केळफुले साफ करून घेतल्यावर बारीक बारीक असं चिरून घ्यायचे आहेत. हे पहा, आता इथे मी सर्व केळफुले चिरून घेणार आहे. सर्व केळफुले चिरून घेतल्यानंतर थंड पाण्यामध्ये घालायचे आहेत, म्हणजे भाजी काळी पडणार नाही. हे पहा, सर्व कोका आता स्वच्छ करून घेतल्यानंतर शेवटी असा हा एक पांढरा भाग उरतो, तो आता बारीक चिरून घ्यायचा आहे. हा भाग अतिशय असा कोवळा असल्यामुळे हा भाग तसाच घ्यायचा आहे आणि चिरायचा आहे. आणि आतमध्ये जरी फुले असली तरीसुद्धा ती खूप कोवळी असतात, त्यामुळे हा कोका असाच घेऊन मग बारीक बारीक चिरायचा आहे. हाताला थोडा तेल लावून घेतलं तरीसुद्धा चालेल, कारण त्याचा चीक आपल्या हाताला लागू शकतो. आता इथे राहिलेला कोका मी सर्व चिरून घेत आहे आणि पाण्यात घालायचा आहे आणि अर्धा ते पाऊण तास तरी पाण्यातच ठेवायचा आहे. आणि त्यानंतर गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी घालून ही केळफुले उकडत ठेवायची आहेत. हे पहा, इथे गॅसवर एक पातेले ठेवले आहे आणि त्यामध्ये सर्व चिरलेली केळफुले आहेत ती मी त्यामध्ये घातली आहेत. आणि आता दहा ते पंधरा मिनिटं ही केळफुले छान अशी उकडून घ्यायची आहेत. आता ही केळफुलाची भाजी कशी करायची ते आपण बघूयात. त्यासाठी इथे गॅसवर मी एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातले आहे आणि चार लसूण पाकळ्या घातल्या आहेत. लसूण पाकळ्या थोड्या परतल्यानंतर त्यामध्ये दोन मोठ्या आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. या रेसिपीला लागणारे सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. कांदा थोडा परतल्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. कढीपत्त्याची पाने अगोदरच तेलामध्ये घातली तर तेल बाहेर उडतं, त्यामुळे मी ही पाने नंतर घातली आहेत. तुम्ही हवं तर अगोदर पाने घातली तरी चालेल. आता ह्या कांद्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळदसुद्धा घालायची आहे आणि चवीनुसार अर्धा चमचा मीठसुद्धा घालायचे आहे. या भाजीला अगदी बेसिकच मसाले लागतात, तरीसुद्धा ही भाजी चवीला एकदम छान लागते. ही भाजी सुकट किंवा कोलिम घालूनसुद्धा करतात, तीसुद्धा चवीला अप्रतिम लागते.
आता त्यामध्ये पाववाटी भिजवलेली मूगडाळ घालायची आहे किंवा तुम्ही हरभऱ्याची डाळसुद्धा भिजवून घालू शकता. आता हे सर्व एकत्र छान असे परतून घ्यायचे आहे. एक दोन ते तीन मिनिट बारीक गॅस करून हे सर्व छान असे परतून घ्यायचे आहे. आणि मग त्यामध्ये अर्धा चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा धणा जिरा पावडर घालायची आहे आणि हे सर्व मसाले छान असे तेलावरती परतून घ्यायचे आहेत. मसाल्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता त्यामध्ये सुपारी एवढा गूळ टाकायचा आहे. ही भाजी थोडी उग्र असल्यामुळे गूळ घातला की त्याचा उग्रपणा थोडा कमी होतो. हे पहा, उकडून आणि गाळून घेतलेली ही केळफुले आहेत, ती आता पूर्ण मोकळी करून घ्यायची आहेत. आणि आता आपण जो कांदा तरसवला होता त्या कांद्यामध्ये ही भाजी पूर्ण घालायची आहे. ही केळफुले आता छान अशी व्यवस्थित शिजली पण आहेत. आता या भाजीला पूर्ण कांद्याचा मसाला लागेपर्यंत एक मिनिटभर भाजी छान अशी बारीक गॅसवर परतून घ्यायची आहे. केळफुलामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे पचनशक्तीसुद्धा वाढते आणि यामध्ये रक्त वाढण्यासाठी लोहाचे प्रमाणसुद्धा आहे आणि असे इतरही पौष्टिक गुणधर्म आहेत. त्यामुळे असे हे केळफूल तुम्हीसुद्धा नक्की ह्याची भाजी करून पहा. या केळफुलापासून नाश्त्याचे प्रकारसुद्धा करता येतात, जसे की केळफुलाचे कटलेट किंवा केळफुलाचे थालीपीठं. जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तीही मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे पहा, भाजी इथे छान आता तयार झाली आहे. दोन मिनिटे मी त्यावर झाकण ठेवून छान अशी वाफ काढली होती. आता त्यावरती हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे आणि भरपूर सारे ओले खोबरेसुद्धा घालायचे आहे. अशी ही बहुगुणी आणि आयुर्वेदिक भाजी तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. आणखीन माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. हे पहा, भाजी आता आपण इथे सर्व केली आहे आणि भाजी किती मस्त दिसत आहे तुम्ही पहा. रेसिपी पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.